आता आपले शेंगदाणे भाजलेले, तर आपण याची अशी साल काढून शेंगदाणे कसे वाजतात. आता मी काय करणार आहे, हे जाड जाड शेंगदाणे चटणी करायची, आपल्याला काय जास्त बारीक करायची नाही. आणि तीच चटणी फक्त हिरव्या मिरचीतली लसणातली करायची, असली भारी लागते काय सांगू, एकच नंबर होते ती चटणी. आणि आता मी ती चटणी तुम्हाला तशी बनवून दाखवते. आता याच्यातले बघा साल एक मिनिटात काढून साल काढून घेतली. हे पहा, तुम्ही असं सुद्धा करू शकता किंवा मिक्सरला सुद्धा वाटू शकता. हे पहा, भरपूर हिरवी मिरची, भरपूर लसूण आणि शेंगदाणे वाटून घेऊ आपण मिक्सरला. हे पहा, आता आपण लसूण घालून घेतला, मिरची घेतली आणि मिरची भरपूर घालते, तिखट अशी झणझणीत मिरची करणार आहे शेंगदाण्याची. हे पहा, वाटलेली मिरची काढून घेतली आपण, जाडसरच वाटली, त्याच्यात एखादी मिरची राहिली ती काढून घेते मी. आणि आता शेंगदाण्यांबरोबर ही पण वाटून घेते मी. आता आपण शेंगदाणे टाकून घेऊया याच्यात. हे पहा, आपण अशी शेंगदाण्याची चटणी वाटून घेतली. आणि आता आपल्याला तेलात फक्त ही लसणाचा खरडा टाकायचा आहे आधी. हे पहा, आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊ, जास्त पण नाही टाकायचं तेल, एकदम थोडं टाकायचे. आणि आपल्याला ही आता याच्यात मिरचीचं लसूण आणि मिरची वाटल्याचं हे खरडा आहे, हे आपण तेलात टाकून घेऊ आणि परतून घेऊ. आता आपण असा परतायचा आधी थोडा वेळ. हे पहा, मीठ टाकून घ्यायचं आपल्याला मिरचीमध्ये, नाही चांगलं जास्त ठसकणार नाही का, तर तिखटवाली मिरची आहे ना आपण, त्यामुळं मिरचीतच परतानी टाकून घ्यायचं. गॅस पूर्ण बारीक केलेला आहे. हे पहा, जरा एक मिनटं आपण अशीच मिरची परतून घेऊ. हे पहा, आता हे खरडा कसा परतलाय. आता आपला हे खरडा परतून झालाय, तर आपण काय करायचं, आता हे चटणी याच्यात वाटलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. म्हणजे काय झाली, हिरव्या खरड्यातली शेंगदाण्याची चटणी. आणि ही आता बघा हिरवीगार अशी चटणी दिसणार. हे पहा, आता ही चटणी ही जाड दिसते का नाही, हां, म्हणून खरड्यातली शेंगदाण्याची चटणी. हे पहा, आता आपली चटणी तयार आहे, आपण ताटात घेऊ. हे पहा, हो का, हे पहा कशी सुटती चटणी, अशी एवढी कोरडी झालेली आहे. आणि आता चपाती नाही याच्याबरोबर आत अ, तिखट अशी भरपूर झालेली आहे. खूप छान झाली चवीला. बाय.